Satara सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ संविधान संघर्ष मोर्चा. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर 6 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात एका वकिलाने बूट फेकल्याच्या घटनेच्या निषेधार्थ साताऱ्यात भव्य मोर्चा काढण्यात आला. या घटनेला संविधान संघर्ष मोर्चाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला, कारण हा फक्त वैयक्तिक हल्ला नाही तर भारतीय न्याय व्यवस्थेच्या प्रतिष्ठेला गंभीर आघात करणारा आहे. आज सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गक्रमण करत सायंकाळी 4 वाजता पोहोचला. मोर्चात 25हून अधिक सामाजिक आणि राजकीय संघटनांचा सहभाग होता. सहभागी नागरिकांनी न्यायालयाचा सन्मान राखा आणि लोकशाहीला सुरक्षित ठेवा अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशावर भिरकवलेला जो बूट आहे तो कोणी व्यक्तीवर नाही, तर संविधानानं दिलेल्या अधिकार दिलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकप्रतिनिधींच्यावर भिरकवलेला बूट आहे. लोकशाहीच्या सर्व स्तंभावर भिरकवलेला हा बूट आहे. आणि आज जो इथं आंबेडकर अनुयायी किंवा भारतीय घोषवाक्य आहे, संविधान के सम्मान में हम सब भारतीय मैदान में, भारतीय म्हणून आम्ही सर्वजण इथे एकत्र आलो. कशासाठी आलो? तर हा भिरकवलेला बूट श्री गवई यांच्यावर नसून प्रत्येक जणावर, तुमच्या आमच्या सर्वांच्यावर आहे. आणि ह्या बुटाला प्रतिउत्तर देण्यासाठी पुन्हा असा बूट उचलण्याची ताकद कोणत्या हातामध्ये येऊ नये म्हणून ही वज्रमूठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे. ऐतिहासिक साताऱ्यातून सुरू झालेली प्रत्येक चळवळ यशस्वी झालेली आहे. आज ही चळवळ या ठिकाणी सुरू होते की जो बूट ज्या ताकदीनं संविधानाच्या विरोधात उभा राहतो तो बूट उचलणारा हात कशा पद्धतीनं मोडून टाकायचा, त्यासाठीची ही वज्रमूठ आहे, एवढंच सांगतो.
या देशामध्ये आंबेडकरी विचार जिवंत ठेवायचा असेल, संविधानाला सुरक्षित करायचं असेल आणि भारत माझा देश आहे हा भारत सुरक्षित करायचा असेल तर इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्ता शपथ घ्यावी की आता मत घेण्यासाठी, मताला विकण्यासाठी कोणाच्या दारात जाणार, मताची विभाजन होत असताना ते होऊ देणार नाही आणि त्याचबरोबर मताची किंमत होऊ देणार नाही, कारण एक मत या देशाचा पंतप्रधान बदलतं आणि त्यामुळं एक मत सुद्धा या देशामध्ये फार महत्त्वपूर्ण आहे. हे बाबासाहेबांनी संविधान देताना सांगितलं होतं. त्या बाबासाहेबांना आपल्या मेंदूत, हृदयात एकवटूया आणि या पुढच्या काळामध्ये ठरवून टाकूया. येणाऱ्या आगामी सर्व निवडणुका मित्रांनो एकत्र लढण्याचा निर्णय आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.